आज ठाणा जिल्हा माई मोर्चा वेतो आणि जवळपासेर जतराई आपण भाई भेन, याडी भेने से एकत्र जमेली ती। आज भी शहरे माई आपण बंजारा संस्कृती आपण याडी भेने जपाड मेलीच, घाघरो, काचळी, आटी, चोटला घालन ताणी आमेली ती, तो देखन खूप आचो वाटो। ओरे नंतर आता आपण भरपूर आपण इष्टा फॅमिली सदा भळगीच आणि उंदूर सोबत सदा आपण फोटोशूट हुयो आणि व्हिडिओ वगैरे।
अरे कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे आरक्षण आमच्या हक्काचा. नाही कोणाच्या बापाचा. अरे आरक्षण आमच्या हक्काचा. नाही कोणाच्या बापाचा. महानायक श्री वसंतराव नाईक साहेबांचा विजय असो. महानायक श्री वसंतराव नाईक साहेबांचा विजय असो.
अरे कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचा.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या.